जय हिंद मित्रांनो, swapna khakicha या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मुंबई पोलीस चालक दोन हजार एकवीस या पदाची वेटिंग खुललेली आहे. तर सर्वप्रथम त्या मुलांचं खूप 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 अभिनंदन माझ्याकडून. आजपर्यंत प्रतीक्षा होती त्यांची की कधी वेटिंग खुलेल आणि कधी आमचं नाव येईल. तर आज खरंच त्यांची वेटिंग खुललेली आहे, त्यांचं प्रतीक्षा संपलेली आहे. प्रतीक्षा यादीमधून निवड यादीमध्ये त्यांचं नाव आलेलं आहे. त्या सर्वांचा माझ्याकडून खूप खूप अभिनंदन. तर बघा मित्रांनो, त्यांनी डॉक्युमेंटसाठी त्यांना बोलवलेलं आहे. तर अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस या दिवशी त्यांना नायगाव या ठिकाणी डॉक्युमेंटसाठी बोलवण्यात आलेलं आहे. तर डॉक्युमेंटला जर डॉक्युमेंटसाठी तुम्ही जाते वेळेस काय काळजी घ्यायची आहे, तुम्हाला कोणते कोणते डॉक्युमेंट सोबत ठेवायचे आहेत, तर हे या व्हिडिओमध्ये नक्की बघा. तर तुम्ही ज्यावेळेस डॉक्युमेंटला जाणार आहे तर तुम्हाला काय आवश्यक डॉक्युमेंट घेऊन जायचे आहेत, तर हे खूप गरजेचं आहे तुम्ही तुम्हाला माहीत असणं. कारण ज्या ज्यावेळेस आपण त्या ठिकाणी जातो त्यानंतर आपले काही डॉक्युमेंट जर विसरले तर परत तुम्हाला चान्स देतील की नाही हे आपण सांगू शकत नाही. त्यासाठी आपण प्रत्येक डॉक्युमेंट हे तुमच्या लाईफसाठी खूप महत्त्वाचं आहे. तर बघा मित्रांनो, तुम्हाला डॉक्युमेंट घेऊन येण्यासाठी सांगितलेलं आहे. तुम सगळ्यात प्रथम तुम्हाला आवेदनपत्र आवेदनपत्र हे तुमच्यासोबत असणं खूप खूप गरजेचं आहे. त्यानंतर दोन पासपोर्ट साईजचे तुमच्या फोटो, तर तुम्हाला दोन पासपोर्ट साईजचे फोटो म्हणलं असेल तर तुम्ही चार चार फोटो किंवा सहा फोटो तुमच्याकडे असू द्या. फोटो एक्स्ट्रा असलं तर काही हरकत नाही, तुम्हाला कुठेही फोटो लागू शकतात. त्याच्यासाठी फोटो एक्स्ट्रा ठेवा. कोणती फोटो हरवली किंवा कोणती खराब झाली तर तुमच्याकडे फोटो असणे गरजेचे आहे. त्यानंतर बघा, तुमचं ओळखपत्र तुमचं ओळखपत्र हे गरजेचं आहे. त्यामध्ये तुमचं Aadhaar card, PAN card, voter I D card किंवा तुमचं जे चालकाचं लायसन आहे ते यापैकी कोणतंही तुमच्याकडं असू शक असणं गरजेचे आहे. त्यानंतर बघा, याच्यापैकी एकही असले तर चालेल किंवा तुम्हाला आधार कार्ड आणि पॅन कार्ड तुमचं जे डॉक्युमेंटसाठी आहे ते गरजेचं आहे, दोन्हीही तुमच्याकडे ठेवू शकता. त्यानंतर बघा, तुमचं जे लायसन आहे, जे लायसन तुम्हाला इकडं ज्यावेळेस तुमचं एक वोटर I D किंवा तुम्हाला एक ओळखपत्र म्हणून जे लायसन मागितलेलं आहे ते सुद्धा गरजेचं आहे. ज्यावेळेस तुम्ही चालकामध्ये फॉर्म भरलेला आहे त्याच्यासाठी तुम्हाला लायसन गरजेचं आहे. मग त्यानंतर बघा, तुम्ही ज्या वेळेस फॉर्म भरते वेळेस ते तुमचे डॉक्युमेंट आहेत ते डॉक्युमेंट, मूळ डॉक्युमेंट आणि एक झेरॉक्सचे सेट घ्यायला पाहिजे. कारण तुम्हाला तिथं झेरॉक्सचे एक पूर्ण डॉक्युमेंटचे एक सेट बनवायचा आहे, तर तुम्ही एक न बनवता त्याचे दोन डबल झेरॉक्सचे सेट बनवायचं आहे. प्रत्येक झेरॉक्स तुम्ही दोन दोन काढणार आणि प्रत्येकाचे दोन सेट बनवून घेणार, कारण तुम्हाला डॉक्युमेंट एक सेट सांगितलेला आहे, पण तुमच्याकडे दोन असू द्या, कधी कोणते डॉक्युमेंट एक्स्ट्रासुद्धा लागू शकतात, त्यानं त्यामुळे तुम्हाला तिथे धावपळ करायची गरज नाही. तर तुम्ही तुमचे बघा कास्ट, तुम्ही कास्टमधून फॉर्म भरलात तर कास्ट आणि तुमचे दहावी बारावी मार्क मेमो, तुमची टी सी असेल तर टी सी किंवा तुम्ही दुसरीकडं ॲडमिशन केलं असेल त्याचे बोनाफाईट घ्या सोबत. त्यानंतर तुमचे तुमचं जे जे डॉक्युमेंट लागले डोमासाईल, कारण ह्या सगळ्या डॉक्युमेंट तुम्हाला तिथं गरजेचे आहेत. तुमचे जे डॉक्युमेंट तुम्ही भरलेले आहेत त्यातले सर्व डॉक्युमेंट असू द्या, एकही डॉक्युमेंट तुम्ही घरी ठेवणार नाही मित्रांनो, कारण प्रत्येक डॉक्युमेंट तुमचं सोबत असायला हवं आहे. कारण तुम्हाला तिथं जे डॉक्युमेंट नाही लागलं ते तुम्ही परत घेऊन येऊ शकता, पण तुम्हाला तिथं जर एखादी डॉक्युमेंट लागलं तर तर ते तुम्ही घरून आणणं शक्य होणार नाही. तर तुम्ही तुमचे फाईल सोबत घ्या, सर्व मूळ डॉक्युमेंट सोबत असू द्या, झेरॉक्स सोबत असू द्या, तुम्ही पूर्ण डॉक्युमेंट सोबत घेतला तर तुमचं काही लॉस होणार नाही. तर त्याच्यासाठी अनेक अनेक मुलं डॉक्युमेंट विसरून येतात, नंतर त्यांना टाईम नाही भेटलं तर ते ते त्यांचा चान्स भेटलेला सुद्धा जातो. त्यामुळे डॉक्युमेंट सगळे सोबत ठेवा. आणि तुम्हाला साडेनऊचा टायमिंग दिलेला आहे, टायमिंगमध्ये पोहोचणं खूप गरजेचे आहे मित्रांनो, कारण तुम्हाला दिलेल्या टायमिंगमध्ये पोहोचण्यासाठी तुम्ही अगोदरच लवकर निघा, जेणेकरून तुम्ही एक तास तिथे लवकर पोहोचाल. जे तुम्हाला नवीन ठिकाण असेल तर ते शोधायला उशीर लागेल, त्यासाठी तुम्ही लवकर जायची तयार म्हणजे तुम्ही स्वतः तयारी करा की तुम्ही तिथं लवकर कसं पोहोचू शकाल. तर बघा मित्रांनो, ह्या सगळे डॉक्युमेंट तुम्ही तिथे घेऊन जा आणि सर्वांना सर्वजण वेळेत हजर राहा. आणि त्यांचं सर्वांचं खूप खूप अभिनंदन पुन्हा एकदा मी करते की त्यांनी खरंच प्रतीक्षा यादीतून त्यांनी ते फायनल यादीमध्ये आलेले आहेत आणि त्यांची खरंच प्रतीक्षा संपली. त्यांचं त्यांना खूप खूप अभिनंदन. बाय मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.